एक प्रश्न एक गुण. 5 मुलांजवळ अनुक्रमे 10 रुपये, 11 रुपये, 13 रुपये, 17 रुपये व 14 रुपये आहेत, तर त्यांच्याजवळील सरासरी रक्कम किती? बघा मित्रांनो, सरासरी जेव्हा अशा पद्धतीची काढायची असते ना, ज्या विद्यार्थ्यांना पाठांतरासारखे गणित फक्त पाठ असतात, काहीतरी करायचं म्हणून करायचं, ते लोक कन्सेप्टवर भर नाही देत ना, म्हणून त्यांना काय ते काय करतात माहिती आहे, याला कसं सॉल्व्ह करतील, 10 अधिक 11 अधिक 13 अधिक 17 अधिक 14. ठीक आहे, किती 1 2 3 4 5, 5 वेळांची बेरीज झाली ना 5 लोकांची, तर भागेला 5 करतात, तर याचं जे पण उत्तर येणार त्याला टिक करतील. ठीक आहे, पण आता तुम्ही एक लॉजिक लावा, इथे पहिले प्रश्न बघा, इथे काय दिलेलं आहे 10, इथे 11, इथे 13, इथे 17, इथे 14. या प्रत्येकामध्ये किती गोष्ट कॉमन आहे, काय कॉमन आहे याच्यात? प्रत्येकामध्ये 10 ही गोष्ट सरासरीमध्ये कॉमन आहे, म्हणजेच तुम्ही काय गृहीत धरू शकता, 10 सरासरी अधिक, लक्षात घ्या जी तुमची सरासरी येणार ती 10 पेक्षा जास्त येणार आहे. का बरं? कारण की सगळ्यात कमी संख्या काय होती 10, आणि प्रत्येकामध्ये 10 कॉमन आहे, तर मी 10 अधिक लिहिणार. आता बघा याच्यात ऑलरेडी 10 घेतले तर याला घ्यायची गरज नाही. इथे किती बाकी राहिले होते घ्यायचे, एक घ्यायचा राहिला होता. आता बघा हे मी इथे सॉल्व्ह करायचं करून दाखवत आहे, पण हे तोंडी सॉल्व्ह होते. इथे किती बाकी होते 1, इथे किती बाकी होते 3, 3 अधिक 1 4, 4 अधिक 7 किती झाले मित्रांनो 11, 11 अधिक 4 किती झाले मित्रांनो 15. हे जे 15 आले ना मित्रांनो 15, या 15ला कितीने भागायचं, जितक्या त्या संख्या दिल्या होत्या 1 2 3 4 5, 15ला 5ने भागून द्यायचं, तर 5 1 5, 5 त्रिक 15, तर भेटली किती आपल्याला 3. तर हे 3 या 10 मध्ये ऍड करून टाकायचे, म्हणजे 10 अधिक 3 किती झाले मित्रांनो 13, तर 13 आपली झाली सरासरी. समजलं का? हेच उत्तर या पद्धतीने पण आलं असतं, पण हे जे आहे ज्या पद्धतीने असे जे विद्यार्थी सॉल्व्ह करतात याचा अर्थ काय, त्यांना फक्त बेसिक बेसिक सरासरी येते, एकदम सोपे सोपे गणित येतात, कठीणवाले येत नाही. जर कठीण गणित विचारले तर त्यांना गणित सॉल्व्ह नाही करतात मग. ठीक आहे, तर अशी पद्धत आली पाहिजे. प्रत्येकामध्ये सरासरी 10 राहणारच आहे, तर अधिक जे वरची संख्या आहे ना त्यांची बेरीज करायची आणि भागायचं 5ने, समजलं का? आणि ती याच्यात बेरीज करून टाकायची, 10 अधिक 3 13.